नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गौराईच्या रुखवतासाठी मस्त अशी खुसखुशीत अतिशय सुंदर दिसणारी अशी चंपाकळी कशी करायची ते बघणार आहोत. ही चंपाकळी अगदी खुसखुशीत होते आणि दिसायला पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसते. तर अशी ही चंपाकळी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अशी खुसखुशीत आज चंपाकळी आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपल्याला या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये किंचित मीठ घालायचं. थोडं मीठ घातल्यामुळं याला चव पण खूप छान येते. तर हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे मोहनासाठी. हे तेल आपल्याला यामध्ये टाकायचं. तर इथं मी एका वाटीला 2 चम्मच असं तेल टाकलेलं आहे. तेल जास्त घ्यायचं नाही किंवा कमीसुद्धा घ्यायचं नाही. तर एका वाटीला 2 चम्मच तेल असं परफेक्ट याला तेलाचं मोहन घ्यायचं. तर हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पिठाला हे तेल चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर मस्त याचा मुटका बनला पाहिजे अशा पद्धतीने. तेलाचं मोहन टाकल्यामुळं चंपाकळी छान अशी खुसखुशीत होते, त्यामुळं यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं. इथं मी हा फ्रूट कलर म्हणजे खाण्याचा कलर आहे तो घेतलेला आहे. तर हिरव्या रंगाचा मी इथे कलर घेतलेला आहे. हा आपण बुंदीमध्ये जो कलर वापरतो तर तो आहे, त्यामुळं हा केमिकलचा कलर नाही, त्यामुळं हा कोणत्याही तुम्ही पदार्थामध्ये वापरू शकता. यामध्ये थोडं पाणी करून असा हा रंग कालवून टाकायचा, म्हणजे सर्व पिठाला हा रंग लागला जातो आणि हा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून इथं मी छान असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. तर बघा, असा मस्त एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. तर हा गोळा आपल्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे किंवा मुरू द्यायचा आहे. तर 10 मिनिटानंतर आपला हा गोळा मुरलेला आहे. तर थोडा हाताने चोळून घ्यायचा आणि नरम झालेला आहे. तर यामधली मी छोटी एक गोळी घेतलेली आहे आणि ही आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे लाटताना थोडासा मैदा लावायचा, म्हणजे हे लवकर लाटलं जातं आणि आपल्या या पोळपाटाला चिटकत नाही. तर असा पातळ असा लाटून घ्यायचा आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाड पण नाही. तर मी इथं अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे आणि आपल्याला हे चौकोनी असा करून घ्यायचा आहे. तर बाजूचे हे आपल्याला गोल आकार कापून घ्यायचा आहे. तर हे चौकोनी आपल्याला ही करून घ्यायची आहे.
आणि याला चिरा पाडून घ्यायच्या. तर हे पूर्ण चिरा नाही पाडायच्या, तर मध्ये अशा चिरा पाडून घ्यायच्या. दोन्ही टोकं याचे जोडले गेलेले पाहिजे आणि मध्येच आपल्या ह्या चिरा पाडून घ्यायच्या आहे. एकदम काठापर्यंत अशा चिरा पाडायच्या नाही. इथं मी याला पूर्ण चिरा पाडून घेतलेल्या आहेत आणि याला आपण थोडं तूप लावून घेऊ, म्हणजे याच्या पूर्ण शिरा जे आहेत किंवा रेषा आहेत तर त्या एकमेकाला चिटकणार नाहीत. त्यासाठी थोडं तूप लावून घ्यायचं किंवा तुम्ही साधा मैदासुद्धा यावर लावून घेऊ शकता, त्यामुळे ते चिटकणार नाही आणि अशा ह्या शिरा आपल्या मोकळ्या मोकळ्या राहतात. आणि याचे दोन टोकं धरून अशी घडी मारून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने याची घडी करून घ्यायची. नंतर हातावर उचलून याचे दोन्ही टोकं आपल्याला असे दाबून घ्यायचे आहे आणि याच्या जे शिरा आहेत तर त्या अशा दोन्ही बाजूनी एकसारख्या करून घ्यायच्या आणि याला असं मध्ये करून असं वर काढून घ्यायचं आहे. तर हे टोक असं वर काढून आणखी दाबून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने मस्त आपली ही चंपाकळी छान अशी तयार झालेली आहे. आणि अशाच दुसऱ्या पद्धतीने आपण सर्व चंपाकळी करून घेऊयात. तर बघा ही पण तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने याच्या रेषा मारून घ्यायच्या आणि थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही टोकं असे एकावर एक ठेवून घ्यायचे आणि घडी मारून घ्यायची आहे आणि दोन्ही टोकं असे दाबून घ्यायचे आहे. दाबून घेतल्यावर अशा रेषा दोन्ही साईडला एकसारख्या करून घ्यायच्या आणि याचं टोक यामधून असं वर काढायचं आहे. तर बघा ही दुसरी आपली चंपाकळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी इथे अशा चंपाकळी करून घेतलेल्या आहेत. तर एका वाटीच्या ह्या 6 किंवा 7 अशा चंपाकळी आपल्या तयार झालेल्या आहेत. तर बघा किती सुंदर दिसत आहेत आणि अशा ह्या रुखवतामध्ये सजावटीसाठी खूप छान दिसतात. ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडं तेल कोमट करून घ्यायचं, जास्त गरम तेल करायचं नाही, फक्त कोमट करून घ्यायचं आहे. आणि ह्या चंपाकळी तळताना तेल आपल्याला खूप कडक करायचं नाही, तर कोमट तेल असलं पाहिजे आणि गॅस मध्यम ठेवायचा किंवा बारीक ठेवायचा, म्हणजे ह्या जळणार नाहीत आणि लाल पण होणार नाहीत. तर मस्त अशा हिरव्या तर हिरव्याच राहतील, त्यामुळं अगदी कमी गरम तेलामध्येच ह्या तळून घ्यायच्या. तर अशा उलटी पालटी करून ह्या तळून घ्यायच्या आहे. तर बघा आपला याचा रंगसुद्धा बदललेला नाही, तर ह्या तळल्या गेलेल्या आहेत. तर बघू शकता याचा फेस कमी झाला की समजायचं की ह्या आपल्या तळल्या गेलेल्या आहे आणि बघू शकता कुठेही लाल झालेल्या नाहीत. तर अशा पद्धतीने मी इथं सर्व चंपाकळी तळून घेतलेल्या आहेत आणि त्या मस्त झालेल्या आहेत आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत आहेत. अशा ह्या चंपाकळी रुखवतामध्ये ठेवल्या तर खूप छान सजावट होते आणि दिसायला पण बघा किती सुंदर दिसत आहेत.
तुम्ही जास्त गरम तेलामध्ये तळल्या तर याचा रंग काळपट येतो, तर कमी तेलामध्ये छान अशा खुसखुशीत तळल्या जातात आणि त्या खायला पण खूप छान अशा खमंग लागतात. तर अशा पद्धतीने गौराईच्या रुखवतासाठी तुम्ही पण ह्या चंपाकळी करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.